या मराठी विश्वकोशाच्या चौदाव्या खंडातून गांधी वध हा शब्द वगळला अशी माहिती मराठी विश्वकोश मंडळाचे प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभणे यांनी दिली आहे. गांधी वध या ऐवजी गांधींची हत्या हा शब्द वापरण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. ही दुरुस्ती एक वर्षापूर्वी ऑनलाईन पद्धतीने केली होती. एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत हा खंड प्रकाशित होईल अशी माहिती सुद्धा शोभणेंनी दिली आहे.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याविषयी मराठी विश्वकोशात करण्यात आलेला उल्लेख आता बदलण्यात आलेला आहे. हा नेमका उल्लेख काय होता आणि आता त्यात काय बदल करण्यात आलेले आहेत हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभणे. सर, काय सांगाल, कुठले कुठले बदल करण्यात आलेले आणि पूर्वी वापरण्यात आलेला शब्द काय होता आणि त्याच्यावर काय आक्षेप घेण्यात आले होते?
महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाच्या चौदाव्या खंडामध्ये गांधीजींच्या संदर्भामध्ये गांधी वध अशा प्रकारचा शब्द त्यावेळेला वापरण्यात आला होता. आता गांधीवध हा शब्द तसाही आक्षेपार्हच आहे, त्यामुळं गांधी हत्या किंवा गांधी खून अशा प्रकारचा शब्द तिथे अत्यावश्यक होता आणि ते अनेकांना जाणवत होतं. याबद्दलची जी एक दुरुस्ती आहे ही दुरुस्ती एक वर्षापूर्वीच आम्ही ऑनलाईनचा जो आमचा खंड आहे त्यामध्ये केलेली आहे. आणि विश्वकोश निर्मिती मंडळाचं आमचं जे धोरण आहे ते धोरणच असं आहे की कुठल्याही महापुरुषाबाबतीत, कुठल्याही महापुरुषाच्या कार्याच्या बाबतीत, त्याच्या व्यक्तिगत आयुष्याच्या बाबतीमध्ये आक्षेपार्ह अशा कुठल्याही नोंदी या विश्वकोशामध्ये नसाव्यात. गांधी वध हा शब्द कधीच वापरत नाही, तो आक्षेपार्हच आहे. गांधी हत्या किंवा गांधी खून, हे खूनपेक्षा गांधी हत्या ही महत्त्वाची आहे. आणि हत्या या शब्दाच्या मागे एक वेगळा जो एक संदर्भ आहे तो संदर्भ आपण नेहमीच लक्षात घेत असतो. त्यामुळं महात्मा गांधीजींच्या संदर्भामध्ये अशा प्रकारच्या किंवा इतर कुठल्याही महापुरुषाच्या संदर्भात अशा प्रकारच्या आक्षेपार्ह गोष्टी, संदर्भ, नोंदी या येणार नाहीत. साधारणतः एक एप्रिलपर्यंत, एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत हा खंड प्रकाशित व्हावा अशी आम्हाला अपेक्षा आहे.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, Nagpur.